वलंकरांचे आणि गोविंदपूरकरांचे घरही तिकडे हवेत झोके घेऊ लागले. आणि रमा, रमाचं काळीज सुपा एवढं झालं होतं. आपण ज्याची बायको होणार तो मुलगा इतकं शिकला आहे या गोष्टीमुळे तिला आकाश ठेंगणं झालं होतं. ती तिच्या समाजातल्या सर्वात जास्त शिकलेल्या मुलाची बायको होणार होती. नऊ वर्षांचं हे व्याकुळ आयुष्य या क्षणी एका नव्या वळणावर येऊन उभं राहिलं होतं. भूतकाळातील यातनांचं ओझं या क्षणी तिच्या नकळत मनावरून उतरलं गेलं होतं. त्याचा नीट अर्थ तिला कळला नव्हता, पण आपल्या वाट्याला काहीतरी वेगळं येत आहे याबद्दल तिच्या मनाची खात्री झाली होती. काहीतरी अकल्पित घडत आहे असं तिला वाटलं. आपल्या वयाच्या मुलीच्या वाट्याला येतं त्यापेक्षा काहीतरी अधिक दैदिप्यमान आपल्या वाट्याला येत आहे असं तिचं मन तिला सांगत होतं. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर यशवंत मनोहर लिखित रमाईच्या चौथ्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. कुंकू लाविलं रमानं. भीमा रमाच्या लग्नाची तारीख जाहीर झाली. भायखळ्याच्या मार्केटजवळील चाळीत आणि परळच्या डबक चाळीत चर्चा धावू लागली. रमाचं लग्न ठरलं. कोणाशी? रामजी सुभेदाराचा मुलगा. खूप शिकला आहे. किती? यावर्षी नवव्या वर्षाला आहे. पुढल्या वर्षी मॅट्रिक होणार. बाप रे, आपल्या समाजात इतकं शिकलेला मुलगा नाही. भिकू वलंकराच्या रमाचं आयुष्य उजळून निघेल. पोर अनाथपणानं गांजली आहे. छान झालं बिचारीचं. इकडे डबक चाळीत चर्चांची कारंजी सुरू झाली होती. भीमाचं कौतुक करता करता काही लोक रमा शिकली नाही याचा उच्चारही करून जात. दोन्ही पार्ट्या काही समबल नाहीत. मुलीकडील पार्टी जरा हलकी आहे. कुठे उद्याला मॅट्रिक होणारा भीमराव आणि कुठे काहीही न शिकलेली वलंकरांची मुलगी. अरे हो, पण आपल्या समाजात कुठे आहेत तशा शिकलेल्या मुली? आता शिकू लागल्या आहेत हळूहळू. पण रामजी सुभेदारांना शिक्षणापेक्षा मुलीचा स्वभाव आवडलेला आहे. अशी उलटसुलट चर्चा झडत होती. दोन्ही पक्षांकडील परिसर दुमदुमत होते. एक सुंदर इतिहास घडत होता. अस्पृश्य समाजातील एका सुशिक्षित मुलाचं लग्न होऊ घातलं होतं. लोक खुशीत होते, कसून चर्चा करीत होते. एवढं खरं की घडत होती ती गोष्ट अपूर्वच होती. समाज कूस बदलू पाहत होता. समाजामधला इतकं शिकलेला मुलगा प्रथमच वर होत होता. पहिल्यांदाच असा मुलगा लग्नाच्या बोहल्यावर चढत होता. गरिबीत गांजलेल्या आणि अज्ञानात गाडलेल्या बाया बापड्यांसाठी ही गोष्ट निश्चितच नवलाची होती. मुंबईच्या चाळीमधून जगणाऱ्या अज्ञानाच्या डोंगराखाली चेपलेल्या गोरगरिबांसाठी ही गोष्ट अप्रूपच होती. भीमारामाच्या लग्नाची होत होती तशी चर्चा यापूर्वी कोणाच्याही लग्नाची झाली नाही. प्रत्येक जणच आनंदात होता.
प्रत्येकाच्या मनात उत्साहाची लाट उसळली होती. सगळ्यांनाच उत्सुकता होती. सर्वांनाच या लग्नाची अपूर्वाई वाटत होती. असे लग्न प्रथमच होणार होते. उद्या परवा मॅट्रिक होणाऱ्या नवऱ्या मुलाचा रुबाब ते जवळून पाहणार होते. विश्वास बसू नये अशी गोष्ट ते पाहणार होते. भीमारमाच्या नातेवाईकांच्या घरांमध्ये आणि आजूबाजूच्या लोकांच्या मनांमध्ये अगदी अनोखी रिमझिम सुरू झाली होती. भीमारमाचं लग्न असं रंगात येऊ लागलं होतं. यावेळी मध्येच एक संकट उभं राहिलं. रमापूर्वी भीमरावासाठी सुभेदारांनी दोन मुली पसंत केल्या होत्या. त्यातल्या पहिलीलाही त्यांनी नकार दिला होता, दुसरीला सुद्धा नकार दिला होता. त्या दोन्ही मुलींकडची मंडळी सुभेदारांकडे आली. त्या मुलींच्या पालकांना न्याय हवा होता. त्यांनी जात पंचायत बोलावली. आमची मुलगी पसंत करून नाकारल्यानं आमच्या पोरीला आता खोट लागली. आता तिला कोण मागणार? आमच्या पोरीत काय वाईट होतं? या पोरीत काय दोष आहे असं लोक म्हण या पोरीत काही दोष आहे असं म्हणतील लोक. सुभेदारांनी असं का केलं? जात पंचायतीनं योग्य निकाल द्यावा, नाहीतर आम्ही होऊ घातलेलं लग्न होऊ देणार नाही. दुसऱ्यांदा पसंत केलेल्या मुलींकडचे लोक आले होते. त्यांनीही वरच्यासारखाच आरोप सुभेदारांवर केला. सुभेदारांनी शांतपणे अपराध कबूल केला. पंच म्हणाले, सुभेदार, आपण असं का केलं? पंचमंडळी, मला अपराध मान्य आहे, पण कुठली उणीव त्या मुलीमध्ये होती म्हणून मी नकार दिला नाही. त्या दोन्हीही मुली मला माझ्या मुलींसारख्याच आहेत. पण वलंकरांची रमा अनाथ आहे, दुःखानं गांजली आहे, म्हणून तिच्याकडे माझा कल झुकला. खात्यापित्या घरात एखादं गांजलेलं लेकरू आणलं तर ते दुवा देतं. तीही एक प्रकारची समाजसेवाच असते. रमाला तिच्या अनाथपणानं खूप गोष्टी शिकवल्या. ती स्वभावानं त्यागी आणि करुण झाली आहे. मी रमाला पसंत केलं त्याचं हेच कारण आहे. आपण मला क्षमा करा. आपल्या मुलींच्या लग्नासाठी त्यांना माझ्या मुली समजून मी मदत करीन. पंच जो दंड सांगतील तो मी भरीन, पण माझ्या हेतूविषयी आपण गैरसमज करून घेऊ नये, हीच माझी विनंती आपणास आहे. तिथे जमलेल्या मंडळींनाच आव्हान करण्यात आलं. त्याप्रमाणे त्या मुलींच्या लग्नांचं पक्कं झालं. सर्वत्र आनंद झाला. सुभेदारांनी दंड भरला. सुभेदार दोषमुक्त झाले. ठरलेल्या तारखेकडे भीमा रमाचे लग्न सरकू लागले. वातावरण आता सर्व दृष्टीने निरभ्र झालं होतं. लग्नाचा मौसम जवळ सरकू लागला होता. लग्नाचा दिवस येऊन ठेपला. लग्नाचं स्थळ होतं भायखळ्याची बाजारोळ. रमा नवरी झाली होती. भीमराव वर होता. नवरी नऊ वर्षांची होती. नवरा मुलगा सतरा वर्षांचा होता. दोन्हीकडील वऱ्हाडी मंडळी बाजारात आली. बाजारोळीतील छपराच्या एका बाजूला वराकडील मंडळी जमली होती, तर छपराच्या दुसऱ्या बाजूला वधूकडील मंडळी जमली होती. विक्रीसाठी माल ठेवायच्या बाजारातल्या चबुतऱ्यावर वधूवर बसले होते. चबुतऱ्याखालून वाहणाऱ्या गटारातील घाण पाणीही लाजले होते, तरी भोवतीच्या घाणीची दुर्गंधी सुटली होतीच.
भीमरावाचं लग्न होत होतं. घाई करायची होती. बाजार भरण्यापूर्वी सर्व उरकायचं होतं. सर्वजण नवऱ्या मुलाकडे मोठ्या कौतुकाने पाहत होते. असा सुशिक्षित वर पाहण्याची ही त्यांची पहिलीच वेळ होती. रमाच्या मैत्रिणींमध्ये हसणं खिदळणं सुरू होतं. वराकडील तरुण पोरांचं हसणं खिदळणं सुरू होतं. भीमा रमाचं लग्न लागलं. वडील मंडळींनी वधूवरांना आशीर्वाद दिले. भीमा रमा चबुतऱ्यावर बसून होते. भोवती आनंदाला उधाण आलं होतं. अनोखा उत्सव भायखळ्याच्या बाजारात मांडला गेला होता. या एवढ्या आनंदाच्या सोहळ्यातही भीमाचं मन मात्र एका वेगळ्याच गोष्टीसाठी उदासलं होतं. त्याच्या मनात आईच्या आठवणींनी पिंगा घातला होता. रमा पोरकी होती, पण भीमरावही आईशिवाय पोरकाच होता. तो पाच वर्षांचा होता तेव्हाच त्याची आई गेली. त्याची आई जाऊन आता कमी अधिक बारा वर्षे लोटली होती. खूप मोठा काळ पाणी वाहून जावं तसा वाहून गेला होता. बारा वर्षांचा लोखंडी पडदा दूर सारून त्याचं मन आईजवळ गेलं होतं. त्याला या आनंदाच्या क्षणी काहीसं अपराध्यासारखंही वाटलं होतं. एक खंत त्याचं काळीज नेहमीच कुरतडत असे. त्याचा जन्म झाला तेव्हा ज्योतिषाने सांगितलं होतं की हे मूल अशुभ नक्षत्रावर जन्माला आलं आहे, ते आईच्या मुळावर येणार, याच्यामुळे आई मरेल. म्हणून यालाच त्याच्या लहानपणी सर्वजण हिडीस फिडीस करत असत. आईच्याच मुळावर येणार हा मुलगा नकोसा लोकांना वाटे. अनेक मुलं मरतात पण हा मरत नाही. अनेक रोग येतात साथीचे, त्यात लोक जातात, याला मात्र काही होत नाही. आईला मारायला जन्मलेला मुलगा म्हणून भीमराव अनेकांच्या द्वेषाचा विषय होता. पुढे तो पाच वर्षांचा असतानाच त्याची आई मरण पावली. भीमराव पोरका झाला. तो आता सतरा वर्षांचा झाला होता. लहानपणाच्या त्या भाकड गोष्टींवर आता त्याचा विश्वास उरला नव्हता, पण तरीही त्याचं मन आईच्या आठवणींनी गदगदून आलं. भीमरावाला वाटलं, आज आपली आई असती तर मी इतके शिकलो हे पाहून तिला केवढा आनंद झाला असता. आपल्या भीमाचं लग्न होत आहे या घटनेनंही तिला अपार सुख झालं असतं. सुनेचं केवढं कौतुक केलं असतं तिने. माणसाच्या जीवनातील सुखांच्या क्षणी तरी आई असावीच. आई, तुझा भीमराव तुझी आठवण करतो आहे. माझं लग्न झालं आहे आई, तू असायला हवी होतीस. भीमरावाचं पोरकं मन असं आक्रोश करीत होतं. आनंदाच्या क्षणीही ते व्याकुळ झालं होतं. काही दुःख हक्कानं सुखाच्या ऐन बहरात आपल्या मनात येऊन उभी राहतात, मुकी मुकी असतात. ती स्वतः मुकी असतात आणि माणसाला आक्रंदन करावं लागतं. तसं यावेळी भीमरावाचंही झालं. गळा गदगदला होता, पापण्यांचे काठ ओले झाले होते त्याच्या.
बाजारातील चबुतऱ्याच्या बोहल्यावर भीमासोबत बसलेल्या रमाच्या मनातही दुःखाचे असेच कड दाटून येत होते. तिच्या अवतीभोवतीच्या कोणाही मुलींच्या वाट्याला आला नाही असा नवरा तिच्या वाट्याला आला होता. हे सर्वच तिला अनपेक्षित होतं. या सुखानं ती भांबावून गेली होती. आई वडिलांच्या मृत्यूनं तिची अवस्था उन्मळलेली झाडासारखी झाली होती. तिच्या काळजाचं संगीतच मुकं झालं होतं. वाऱ्यानं आग भडकावी तसं आईबाबाच्या आठवणीनं तिचं मन भडकलं होतं. घरटं अस्ताव्यस्त झालेल्या पाखरासारखं तिचं मन चित्कारत होतं. जखमी मोरानं फुलवलेला पिसारा असावा तसं हे तिचं नवरीचं सजवलेलं रूप होतं. आठवणींच्या लाटा तिला काठावर आणत होत्या आणि पुन्हा पुन्हा आत नेत होत्या. आज माझी आई असायला हवी होती, माझे बाबा असायला हवे होते. त्यांना केवढा आनंद वाटला असता. आपल्या पोरीच्या वाट्याला आलेल्या या सुखानं त्यांना गगन ठेंगणं झालं असतं. सर्वात जास्त शिकलेला जावई आपल्याला लाभला याची त्यांना केवढी खुशी झाली असती. हे सुख भोगायला माझे आई बाबा हवे होते. तिच्या मनात भावनांनी असा कल्लोळ मांडला होता, आठवणींनी असा खेळ मांडला होता. तिचं पोरकं मन लग्नाच्या चबुतऱ्यावर बसून आईबाबांसाठी असं व्याकुळ हंबरत होतं. ती क्षणात वर्तमानात फेकली जात होती आणि क्षणात भूतकाळात लोटली जात होती. या एका नव्या वळणावर ती उभी होती. आईबाबांच्या मृत्यूनं तिला पोरकेपण आणलं होतं आणि आनंदाच्या क्षणी ते पोरकेपण अगदी उत्कट होत होतं. एक झोका तिला अंधारात नेत होता आणि दुसरा प्रकाशात आणत होता. अशाच मनस्थितीत तिनं भीमाच्या गळ्यात हार घातला होता. ती भीमाची पत्नी झाली होती. भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमानं. रमा विवाहित झाली होती. आणखी एका नव्या वळणावर तिनं आपलं पाऊल ठेवलं होतं. ती भीमाची पत्नी झाली होती, पण या घटनेचा संपूर्ण अर्थ त्यावेळी तिलाही सांगता आला नसता. कोणालाही तो अर्थ सांगता आला नसताच. तिच्या आयुष्यात पुढं जे घडलं त्याचं भविष्य त्यावेळी कोणाला सांगता आलं नसतं. तिचं लग्न झालं होतं, पण या घटनेचा फार थोडा भाग उजेडात होता. बाकी फार मोठा भाग तर भवितव्याच्या अंधारातच दडलेला होता. तिच्या या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. भवितव्यानं तेवढ्यापुरती आपली मूठ सैल केली होती, पण या घटनेपोटी जन्माला आलेले अनेक प्रश्न परत त्याच काळोख्या मुठीत बंद झाले होते. काय घडणार आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. एवढं खरं की रमा एका वादळात सापडली होती. तिच्या पदराची गाठ एका तुफानाशी बांधली गेली होती. वादळ नेईल तिकडे तिला जावं लागणार होतं. रमा आता वादळाची सावली झाली होती. सूर्याची सावली झाली होती ती. सूर्यासाठी सावली झाली होती, पण योग असा होता की हे वादळालाही माहीत नव्हतं, सावलीलाही माहीत नव्हतं, सूर्यालाही ते अज्ञात होतं. त्याच्यासाठी झालेल्या सावलीलाही ते अज्ञात होतं. सगळेच निर्णय भविष्याच्या काळोखानं दडवून ठेवले होते. रमा सुभेदारांची सून झाली होती आणि वलंगकर हे नाव बदलून ती आता आंबेडकर झाली होती. रमाचा संसार सुरू झाला. घरात सुभेदार होते, आनंदराव होते, त्यांची पत्नी लक्ष्मी होती आणि सुभेदारांची बहीण मीराबाई होती. मीराबाई पांगळी होती. सावत्र आई जिजाबाई होती. कुटुंब मोठं होतं. आंबेडकर कुटुंब असं नांदत होतं. भायखळ्याच्या मार्केटजवळच्या चाळीतूनच रमा आता परळच्या डबक चाळीत आली होती. एक चाळ सोडून दुसऱ्या चाळीत आली. काका आणि मामांच्या घरांपेक्षा आंबेडकरांच्या घरचं वातावरण वेगळंच होतं. या घरात शिक्षण हे सर्वस्व होतं. भीमरावाच्या शिक्षणाभोवती सर्व घर फिरत होतं. मीराबाईचा रमावर खूप जीव होता. तिच्या आईप्रमाणेच मीराबाईही तिला व्यवहार सांगत. रमा वृत्तीनं सात्विक होती, पण आता तिच्यावर एका मोठ्या संसाराची जबाबदारी आली होती. रमा, धीरानं सगळ्या गोष्टी समजावून घे, भांबावून जाऊ नकोस. लक्ष्मी तुझ्या मदतीला आहेच. रमाला आनंद वाटे, धीर येई. मीरा आत्या तिला आईसारखी वाटे. मीरा आत्या भीमरावाच्या अभ्यासाबद्दल तिला खूप सांगे. तिलाही अभ्यास वेडाचं नवल वाटे, नवऱ्याचा अभिमान वाटे. मॅट्रिकचा निकाल लागला. सर्वांनाच भीमरावाचा गर्व वाटला, पण रमाचं तर काळीजच सुपा एवढं झालं. या सुपा एवढ्या काळजानं तिनं भीमरावाला ओवाळलं. नवऱ्याचं कौतुक कोणत्या शब्दात करावं हे तिला सुचेना, पण तीही शब्दानं बोललीच नाही. तिचे डोळेच काय ते बोलले. रमाला खूप धन्यता वाटली. भीमरावाचा सत्कार झाला. सी के बोले अध्यक्ष होते, केळुसकर गुरुजी वक्ते होते. भीमराव उत्सव मूर्ती. खूप हार घातले लोकांनी, कौतुक केलं. नवऱ्याचं कौतुक ऐकताना आणि पाहताना रमाचं भावविश्व फुलत होतं. आनंदाचं चांदणं तिच्या वृत्तीच्या ताटव्यात फुलत होतं. घरी परतल्यानंतर भीमरावनं तिला एकांतात विचारलं, तुला काय वाटतं रमा माझ्याबद्दल? पुरानं नदी फुलावी तशी ती आनंदानं फुलली होती. म्हणाली, तुम्ही खूप मोठे आहात. केवढा? मला सांगता येत नाही एवढं. खूप शिकीन मी, खूप शिका आणि खूप मोठे व्हा. केवढा?
कोणाला सांगता येणार नाही तेवढे. गदगदल्या मनानं रमा बोलत होती. आपल्या मॅट्रिक पास झालेल्या नवऱ्याचा पराक्रम पाहत होती. इतर या पराक्रमाला आशीर्वाद देत होते, त्याचं अभिनंदन करीत होते. रमा तर या पराक्रमाची सावलीच होती. या झेपावत निघालेल्या प्रवासाला साथ देण्याचं वचन तिनंही दिलं. वेगळ्या जबाबदारीनं रमाला बांधलं. अनेकांना अशा जबाबदारीशी बांधून घेण्याची संधीही मिळत नाही. रमाच्या वाट्याला हे सुख आलं होतं. हे सुख जपण्याचा निर्धार तिनं केला. या सुखाला वाढवण्याचा निश्चय केला. रमाच्या आयुष्याला हे नवंच वळण मिळालं होतं. ती निघाली होती. ती अनाथ मुलगी निघाली होती. ती कोवळी मुलगी एका अनोख्या प्रवासाला निघाली होती. एक एक सुखच असं असतं की ते स्वतःच्या बदल्यात शेकडो दुःख पदरात टाकतं. अशाच एका सुखाच्या बदल्यात शेकडो दुःख झेलण्याची प्रतिज्ञा करून रमा निघाली होती. तिचं मन या अज्ञात वाटेवरच्या प्रवासाला निघालं होतं. हा प्रवास तिला कुठे नेणार होता? रमाच्या वाट्याला काय काय येणार होतं? रमा हरणार होती की प्रवास पार करणार होती? प्रश्न तर नवे होते. त्यांना उत्तरे कशी मिळणार होती? पण आता थांबताही येणार नव्हतं. थांबणं हाच मृत्यू ठरला असता. वादळाच्या सावलीला आता पर्याय नव्हता.